चला मित्रांनो, आज आला पुन्हा सीताफळा गोळा करायला रानात. बघू किती सीताफळा भेटतात. लय डेंजर आहे बरं का. आताच एक हरिण दिसला इथे. जंगलात आलो फार सीताफळा गोळा काय. इट इट या काय सीताफळ, ते घेऊ आपण आता. यारा लय मोठी साईज आहे. आतापर्यंत हे एवढे गवल या पिशवीत पिस. हे लय मोठा पिकलेला गवल आहे, पण ते लय जास्त पिकलं आहे, ते फुटून गेलं आहे फार. हे हेरा केवढा जंगल आहे, गवत आहे फार, मान एवढा झाला आहे मोठा मोठा. हे यार याला पण तसंच देणार ठेवून पिशवीत. बघू, जाऊया पुढच्या सीताफळी का. लयच पिकले ना आपल्याला त्यांनी नाही अवघड झालं आहे मित्रांनो. यारा कसला लय मोठी साईज आहे यारा, पूर्ण हातात बसात. निसर्गाने त्यांच्या प्रजननासाठी आणि प्राण्यांसाठी बनवलं आहे, पण मानवच त्याला खायला लागलाय आता. हे बघा मित्रांनो, ते तिकडे आहे वर बरं का सीताफळा, पण तेवढे वर काय आपल्याला पोचताय नाही येणार, आपली खालून खालूनच घ्यायचे आहेत. या या आणि ते तिकडे आहे. या या हे इकडं पण हे काय झालेलं नाही, याचं डोळं नाही उघडले, आपण नाही घेणार. इथं एकेकाळी पाऊलवाट होती, आता हे वर्षी पाऊलवाटही नाही राहिली.
येतो इथून जाता येतं का नाही? आलो इठन. या बघू हेरू सीताफळ आहे का नाही. अरे, इथं पक्ष्यानं घरटा केलंय यार. हे पिटक्याचा घरटा आहे वाटत, पण पिल्ला नेलंय त्याला काढून. कसलं गुंफलाय तीन चार पानातच. हा तर माणसाला घर तयार करायला किती मटेरियल लागत आहे. हा, ते तिकडे आहे बरं का सीताफळा. या इकडं घेऊ आपण आणि सीताफळ आपण. झाड लय मोठं आहे सीताफळीचं. आपल्याला काय तेवढेवर झाडावर चढणे शक्य नाही. आणि सीताफळीचं झाड आहे लय लवचिक राहतं, लगेच मोडात आहे. त्याच्यानं आपण काय एवढी रिस्क नाही घेणार. हे इकडंच मंगले वर्ष, काही वर्षापूर्वी माझ्या इथं वाघ देखला होता. अरे, थोडं रिस्क आहे थोडा. हे इकडे एक या झालाय बरं का, याचं डोळं उघडलं आहे रे. या घेऊ आपण. हे तिकडं आतमध्ये आहे. हा, इथं या दोन झाल्या. हा, मस्त झाल्यात. या भरू पिशवीत आणि जाऊ पुढं. ही पिशवी आणली आपण. तर आपल्याला जायचं आहे पुढच्या सीताफळी. त्याला बॅग घेऊ.
या जे झाड आहे ना, त्याचा वास येतोच एक्झॅक्ट तुळशीवाणी. आम्ही लहान होतो तर मस्त येईल चेंगरून याचा वास घ्यावा. हे एक्झॅक्ट तुळशीवाणी, रान तुळस हे सांगता मग काचा झाड आहे काय. इकडं काही सीताफळीचं झाड नाही. रिटर्न चाललो आपण. रानातून हिंडताना काय काय भरलं आहे आदिवासी माणसाला. आदिवासी माणूस पूर्ण आदिवासी नाही राहिला मित्रांनो, हायब्रिड झालाय. <laughs> किती मस्त फुलपाखरू आहे रे. किती दिवसातून देखतो असं फुलपाखरू. किती सुंदर आहे बघा. कसला डिझाईन आहे, निसर्गाने कसला डिझाईन दिलाय हे. हे पळून गेला. आपण डोंगराच्या वरच्या भागात आलो आणि सीताफळाला इकडं कसं कमी पाणी भेटत ना, त्याच्यामुळे इकडची सीताफळांची साईज आहे जरा छोटी छोटी भेटत आपल्याला. खाली गेलं जरा पाणी कसं जास्त भेटत आहे. इकडे जास्त उतार असल्यामुळे पाणी राहत नाही, त्याच्यामुळे सीताफळं छोटी छोटी भेटत आहे इकडे. हे इकडे हे छोटासा आहे जर, हे इकडे भेटलं एक, ते घेऊ आपण. तिकडं आहे एक पुढं. हे इकडं अजून रातकिडं आवाज करतं. आवडा अंधार झालाय का इकडे? रातकिडं आवाज करते. आता इथे एक आहे सीताफळ, त्याचे सीताफळ घेऊया आपण. जरा चांगली साईज वाटत सीताफळाची. एकाच फांदीला तीन आल्या. हे त्याच्यातलं एकच झालेलं आहे, पण ते घेऊया आपण. होतो ना, तेव्हा काय टेक्निक वापरू आम्हाला कळलं नाही. सीताफळा नेमके कंची घ्यायची, तर आम्ही एक काय करू, काढून एक दाणा काढून हेरू. दाणं दाणं त्याचं काळं झालं का नाही, ज्याचं काळं दाणं झालं ना ते सीताफळ घ्यायचं पिकण्यासाठी. इकडं मोराचा पंख पडलाय, किती सुंदर आहे. हे इकडे एक झालेलं आहे, या घेऊ आपण. मस्त. तिकडं वर आहे आज, ते काय झालेली नाही. ते तिकडं वर दिसतं का, त्या पाखरान किंवा खारीन खाल्लेलं आहे. ते तिथं एक आहे, ते एक आहे, ते एक घेऊया. त्याचंही डोळं उघडलं आहे ना मित्रांनो. डायरेक्ट फांदीला चालाय बरं का, मोठ्या फांदीला. हे रा तिकडे आहेत, पण छोटाले आपण काय त्या घेणार नाही. ह्या ह्या हेरा छोटाले आहेत. इकडे मोकारा ते झालेले नाही. ठीक आहे, ते काय आपण घेणार नाही.
आवडी सीताफळ आपण गोळा केल्या मित्रांनो. कारण आपल्या इकडे येणार आहे पाहुणा, त्याच्यासाठी. नाहीतर आपण काय आवडी घेतो नाही. या पहिल्यांदा मग आवडी घेतल्यानंतर एक दोन आपली संस्कृतीच आहे, आदिवासी संस्कृती. जेवढा गरज आहे तेवढाच घ्यायचा. आज थोडी जास्त घेतल्यात असो, नाहीतर ते खारी खाता नाहीतर पाखरं खाता, तसेच खराब होऊन जातात. त्यापेक्षा आपण खाल्लेली बरी ना घ्या. चला मग जाऊ आता घरी. निघालो आपण घरी सीताफळा घेऊन. चला मग, बाय बाय.